होय, गणपती बसवला भायाने आपल्याला बोलल नाही लागा.
हा, प्रसाद नाही काय नाही.
अरे त्याने सांगितलं नाही आपल्याला, त्याने गपचूप गपचूप गणपती बसवला असं
हा,
अरे वर्गणीला बी
म्हणजे सांगितलंच नाही.
वर्गणी नेली आपल्याकडनं.
बोल बोलल नाही.
वर्गाण्याला बोलायला नाही, मंडळ बसवला म्हणतात पोर त्याने गावात. मस्त केलंय पण येड्या, असून दे. चल बरं बघू आपण त्याच्यापासून
चला
चल बर, ठीक आहे,
काय आहे
कुठं
तिथंच
बाहेर, चला
बसवलाय,
बसलाय.
विचारू आपण तरी.
ए भैया,
अय का पटत तुला?
बोल ना मुन्ना, बोल ना अल्ताफ.
कुठं बसवलाय मंडळ बिंडळ?
भाई अध्यक्ष, नमस्ते अध्यक्ष.
बोल की आता.
राहून दे गरीबर लक्ष.
नमस्ते. लक्ष नाही तुमचं आमच्यावरती.
अरे मी तुम्हाला किती फोन लावलेला
कुठं फोन आला तुमचा?
बघ केला का होय बाब्या?
फोन लावला नाही काय नाही, प्रसाद नाही व आरतीला नाही.
आला काय असं असतं का कुठं का आपल्या पोरांना तू म्हणजे
आम्ही रोज लागा तुझे बर.
गणपतीला का बसवला का? दोन दिवस झाले गेला, सांगितलं बी नाही तू बसवला म्हणून मंडळ.
अरे दादे, तू बाब्याला विचार मी काय म्हणलं ते.
अरे आमचं बाब्यावर विश्वास नाही आणि तू त्याच्यावर विश्वास ठेवायला लागला का?
आता आई गणपती बसून किती दिवस झाले?
आज आज चार
अरे दोन चार दिवस तर झाले.
मग
पाच दिवस झाले.
हा तीच की.
मग आता तूच सांग.
अरे वर्गणीला बोलल नाही लागा, आपण रोज बसतोय.
आम्ही म्हणलं ऐक की गल्लीत आहे तुम्ही, हा आणि दोन चार दिवस झालं तुम्ही गल्लीत बी दिसा नाही.
आहे ना गल्ली, आम्ही जरा बाहेर गेलतो.
फिरायला गेलतो, जरा काम होतं आम्हाला.
अरे जरा बाहेर गेलतो रे जरा, काम होतं तुला नाही, तुला नसतं नाही,
आरतीला बोलल नाही काय नाही.
एखादा फोन लावतोय का भैया?
अरे बाब्याला विचार केला का दादे?
तुझं तरी काम होतं का नाही का भाऊ फोन लावा.
लय वय फोन केला, लय वय फोन केला, ते म्हणलं आता फोन आणि
बरं जाऊन दे, चला आता तरी जरा दाखवा गणपती.
ती जाऊन दे लागा, घरात माणूस आहे ना.
अरे पण हे आहे ना, त्याला विचार ना घरा शेजारी
ए बरं जाऊन दे, आहे काय नसतं,
उद्या चला बघू आपण.
मंडळ कुठे गे आपलं?
मंडळ दाखवा.
आपल्या गल्लीत स्वामी समर्थाचं मंदिरापाशी
रान बिन इकत बिकत घेतला काय तू? विरू बिरू बसला इथं.
बसलोय, दोस्ताचं रान आहे आपलं, माझं तिकडे पलीकडे.
होय लका मस्त नियोजन केलंय लका इथं बसा बिसाला.
असं आहे का?
बस बर आपला अल्ताफ बस,
अरे काय सांगा तुला, कटाळा आला म्हणून म्हणलं चला बसावं.
भारी केलंय बस.
वर्गणी वर्गणीला गेलता का ना आज?
वर्गणीला जाय संध्याकाळी जायचं होतं पण थोडा
ए बाई ऐका, तुम्ही एक काम करा, मंडळ दाखवा कसं काय नियोजन
बरं एक
हा
केलंय, काय केलंय तिथं ओके मध्ये.
काम करू, मंडळ बघायला जाणार आहे आपण.
हा
पोरांना फोन लावा, आपण किती जण आहे, जाऊ तिथं मुन्न्याला लिहायला बिहायला येत आहे.
हा
आता नाही, मग हे काय करावं लागतं, आप मंडळाचं कसं असतं माहिती का, चारच्या पुढं
हम्म
आणि सकाळी दहाच्या अकराच्या आत.
चार वाजता जाऊ म्हणणे आपण,
जाऊ की
जाऊ ना चार वाजता.
जाऊ, काय विषय नाही.
मग काय जाऊ चार वाजता.
पोरांना फोन लावून सांग जाऊ चार वाजता.
सगळ्यांना सांग नाही का, असं म्हणजे पब्लिक यायला लागले तिकडं नाही का.
मग काय करू, तुझ्या घरी जाऊ, मग मुन्न्याच्या घरी जाऊ,
हा जाऊ की
मग माझ्या घरी जाऊ, मग मुळ्या घरी,
जाऊ, सगळ्यांच्या घरी जाऊ.
चालतंय की, काय विषय नाही.
वर्गणीला जाऊ मग
चला.
गल्लीत.
अरे मला सांग, वर्गणी किती फारत आहे?
वर्गणीला का मी दीड हजार रुपये दिले.
तू दिली वय दीड हजार?
हो
हा
बाई राम राम, इतकी नाही होणार आपलं.
अरे आमची लका पगार पण नाही तेवढी लका.
एवढं नाही व्हायचे का बायासाहेब.
तुला एक सांगू का, तिकडे बाहेर.
ए, ए, कशाला सांगतो तू त्याला? ए
अरे फरार डायरेक्ट बल्लू जेलचे फरार.
एक बंद करून टाक त्याला.
एक काम कर, आता गणपती बसवलाय, तू हजार तू हजार तू हजार आणि मुले हजार, एवढी द्या वर्गणी.
हा हम्म बरं ऐक ना,
हजार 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 मागतो यो.
दोन टायमाचा पार्सल मी देतो,
हा
आणि वर्गणी कोण दे?
वर्गणी देत नाही ना. दोन टायमात पार्सल. अरे दोनशे पोरं असते तुमचे मंडळात, दोनशे.
दोनशे रुपये देतो मग मी बाया माझ्या ह्याने होते
मी फक्त पाचशे देतो बघ. ते प्रसाद आणतो मी,
दोनशे. आपण आपले भाव, त्याच्यामुळे पैसे खर्च
सकाळ
बर्फ्या
झाले.
ए
पेढे बेडे आणतो.
संध्याकाळचा देतो भाई आप,
मंडळ काय बारीक आहे काय गल्लीतला?
समजून घे, सांग त्याला आपला खर्च झालाय का नाही.
मोठा आहे. अरे मला सांग ना, चारशे रोज चारशे पोराला द्यायचं म्हणल्यावर पार्सल
अरे दादा लेझिम आहे, जानपटक आहे,
हम्म जोरात मला बी कान आलंय बरं का
गल्लीत
आलंय.
ती हाय
हा लेझिम आहे.
मला बी आलंय कान्यावर लिजिम
म्हणतात लिजिम.
काल गेलतो मी पण खेळाय.
बिजिम.
गेलता हो
गेलता काय तू?
हा रात्री गेलतो.
हा मग का मग आला, मला वाटलं तू बाहेरच चालाय कुठं.
तुला आलतो गेला का बोलवाय? नाही तुला म्हणलं चल म्हणून.
हो
हा तुम्ही तिघ नव्हतोय बसले.
बाबे होता की रात्री गल्लीत?
आम्हाला सांगत जावं लागा, काय लागा तुम्ही तुमचं चाललाय लागा.
मी बी आज खेळतो भाई, मी खेळतो भाई लिजिम आता.
एक काम करू, एक काम करा, मला कसं आहे, मला तब्येतीने जास्त जमाना आहे.
अरे तू खुर्ची टाकून तिथं पुढाऱ्यावानी बसत असतो असा.
तू नको, तू बस आईला
हा हा
मग काय.
आम्हाला फोन लावून सांगायचं ना बाबा या लेझिम खेळाय.
हा
अरे काय विषय मध्ये गल्लीत लय मोठा लेझिम केलेला आहे. असा लेझिम खेळते पोरं पद्धतशीर, पहिलाच नंबर आला पाहिजे गल्लीत आपल्या
हा
हा होय
येणार शंभर टक्के.
फंड गल्लीचा.
यार लय जोरात चालू जिम आता.
हा लोकमान्य टिळक तरुण मंडळ
आपल्या गल्लीचं नाव पुढं न्यायचं, फंड गल्ली.
फंड गल्ली
हा
आणि गल्ली.
फंड गल्ली.
लक्षात ठेवायचं भाई, लोकमान्य टिळक तरुण मंडळ.
हा
ओनली वन फंड गल्ली
हा
तुम्ही लागा लेझिम
करमाळा.
फंड गल्ली.
खेळायला बोलवलं नाही लागा मला.
संध्याकाळी ये की मग लेझिम खेळायला ये संध्याकाळी.
काय लागा येडे, टी शर्टच माप दे ना जरा.
अरे तुला काय ती देतो ते
हाय की टी शर्ट बिर्ट सगळं काय ऐक.
हा टी शर्ट
ए तुम्हाला ऐक की विषय विषय मी तुम्हाला ऐक ना.
भाई मोठा माणूस आहे ह्यो बी, ह्याला सगळं सांगा उद्या. हा
ए बाब इकडे विषय काय माहिती आहे का, मंडळाचा आहे.
हम्म हम्म
हा
आपणच कानकून केली वर्गणी कमी द्यायला, चार चौघ देत नाहीत. मग मग काय करायचं भैया, हे हजार माझे दिले, तू काय म्हणायचं दर भैया म्हणून ना तुला बी सांगू, आपल्याला गल्लीत राहायचं असतं, चार माणसं आपल्याकडे असतात.
हम्म हा दर भैया हजार
आपणच आपल्या मंडळाचं नाव नाव मोठं केलं तर बाकीचे मंडळ आहेत ना आपल्याला.
तर पुढं आपल्याला हा
विषयच ना भाव.
पुढं आपल्याला
आपण
लिजी मग असं खेळ ढिंगिनी ढिंगी
ढेंग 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 ढेंग
ए, बरं ऐक ना, बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आम्हाला काय कर तीन हजार उसने दे.
दे ना मग बाय पैसे जरा
हा भाई तुला म्हणलं ना मी तिकडे आम्ही पैसा झालाय रे खर्च.
उसने देतो आता आठवड्यात देतो आम्ही.
मोबाईल दे रे माझा,
टाक माझ्या स्कॅनरला, लगेच स्कॅनर देतो तुला.
हा ह्याचे हान मग हजार हजार आम्ही तुला टाकतो वर.
कवा देतो मला तू?
अं, लगेच देतो ना, गणपती नवरात्र आली ना लगेच देतो.
टाक ह्याच्यावर.
वाटलं तर चार हजार सोड.
आले का रे? आले आले का?
हं? हं? नाही आले.
तीन हजार रुपये आले का?
ए थांब जरा, आले.
ए थांब आले ए, आले मग मग
ए नीट ठेवू मोबाईल.
हा.
तुला
भाव आहे का तो
चल गल्लीत आता,
चल ना जाऊ.
होय.
गल्लीत दाखव
हम्म.
मी काय म्हणतोय,
सगळं. तिथं मंडळापाशी गेले ना लय चालू करणार लय.
हम्म. नाही नाही आम्ही तुझ्या माग असं.
नाही बाबा नाही करत. तुझ्या तुझ्या महागच आहे भाव.
हा.
हे झाली होती. हे पूर्ण
आवाज येतोय रे.
नीट नीट.
मंडळ
चल कुठं आहे? चल काय
हे तर मंडळ आहे,
चल ना बघू काय काय नाही.
ए लय मस्त गेला वा बाहेर नंतर नियोजन.
लय मस्त केलंय, ओकेच केलंय होय.
हा वा
सुंदरच केलंय
एक नंबर केलंय
ओके मध्ये केलाय लागा
हा.
सगळं.
सगळं.
हा उगाच म्हणत नाही
चल ना.
चल
लोकमान्य टिळक तरुण मंडळ
बर
मस्त केला लागा.
खंड गल्ली करमाळा.
नियोजन लय मोठं दिसतंय लागा.
हा
त्या वयच नाव बघ तुला कळलं. लेझिम खेळायला किती जण आहेत?
मूर्ती मूर्ती हा मूर्ती तर मस्त आणली वा.
हो, एकदम मस्त.
लय मोठी आणली रे मूर्ती.
मग काय मंडळ काय साधं सुद्धा मंडळ आहे का आमचं?
हो लय मोठं दिसतोय मंडळ.
अख्ख्या कर अख्ख्या करमाळ्यात टॉपला गणपती आमचं.
ए मग
हो
हा
हा उगाच नाव घेत नाही आमच्या मंडळाचं. आणि विशेष मुन्ना पहिला नंबर येतो आमच्या लेझिम मध्ये करमाळ्यात.
हा हो
हा एवढं लक्षात ठेवू. ही डी जे एन बी जे असला अजिबात लावत नाहीत आम्ही.
येऊ ना भाई.
हा ए बाबे ही
हा
कुठे बा?
पावती कुठे?
पावती आहे की?
दे दोघां तिघ जणांचे पावते पाडू.
ये ना पावती मग.
या पावती कुठे?
बा कुठे?
वैगी दिली वैगी.
वही.
वैगी.
दे म्हणणे लिहितोय.
हम्म. सांग तुझं नाव, चल.
पुन्हा पिंजारी.
हजार रुपये, हजार रुपये.
बाया हो.
ए, केल्यामुळे येतो.
कमी कर गेला का काहीतरी पुरं.
येड्या काय मंडळ बारीक आहे काही?
अरे हाय, बरोबर आहे.
मंडई पण ओके मध्ये लावा यांचं.
पण निधी घ्याय फोन लावा बा बाया.
हा, संध्याकाळी फोन लावा ना आम्हाला लिंब, आम्ही बी येणार.
हजार रुपये, चार हजार रुपये जमा करा संध्याकाळी. हो.
पण गल्लीत जाऊ की एखादी वर्गणी फाडू.
चल जरा चल.
आता नसतात पोरं बाबा, संध्याकाळी जावं लागतं.
अरे चल का, चल तू चल.
ओळखीचे आहे आपले, चल जाऊ.
चला चल, आहेत पोरं ओळखी
एखादी वर्गणी फाडू, चल.
रघु रघु मामा आहे का इथं?
बेळकीचे, चल आपले, चल जरा. चल आहेत.
हा हाय, चल जाऊ.
चला.
चला वर्गणी.
चला वर्गणी मामा, चला. आहेत मामा आहेत.
हो रघु मामा
आपको बता रहे हिस्सेदारी देखिए, यूरोपियन यूनियन की
हो, बोला.
आहेत का
कितनी हिस्सेदारी है? पैंतीस परसेंट की है, सिर्फ पंद्रह परसेंट टैरिफ लगाया है।
अध्यक्ष या.
चीन की तीस परसेंट हिस्सेदारी है और उस पर तीस परसेंट
वर्गणी आपल्या मंडळाची?
बर बर, बसा की.
टैक्स लगाया है। तुर्की सत्ताईस परसेंट लेता है, पंद्रह
काय चहा पाणी?
नो नो, चहा पाणी नको.
परसेंट उस पर टैक्स लगाया। भारत को देखिए,
बसाय म्हणा.
चहा घेऊन गेला असता.
तेल की अगर हम रिफाइंड डेटा के साथ साथ ग्राफिक्स है इस पे कि कितना तेल भारत खरीदता है, तो सबसे ज्यादा तो यहाँ पर सैंतालीस परसेंट खरीदता है यहाँ पर चीन।
ए बसा इकडे बाबू, बस खाली बस. खाली खुर्ची.
अब देखिए यहाँ पर जो इंपोर्ट कर रहे हैं ऑयल को लेकर, उस पर भी आ गया कितना प्रोडक्ट क्या ले रहा है। तुर्की छब्बीस परसेंट पंद्रह परसेंट टैक्स लगाया, चीन तेरह परसेंट तीस परसेंट टैक्स लगाया, ब्राजील बारह परसेंट पचास परसेंट टैक्स लगाया, भारत पे भी पचास परसेंट टैक्स लगा के रखा हुआ है, टैरिफ लगा के रखा हुआ है।
हजार रुपये रघु मामा ये नाही करतो मग.
नाही नाही नाही, थोड्या वेळाने
दिक्कत ये है कि आप पर टैरिफ तो पच्चीस परसेंट ही लगा है,
चालतं करते.
थोडस
लेकिन पच्चीस परसेंट पर जुर्माना लगा, जुर्माना लगा।
येऊ का?
तो चौधरी साहब को लगता है कि
काय आहे या वेळेला काय नियोजन?
डीजे मय
हा, आणखी
उनकी बात नहीं मानी जा रही है।
डीजे मय परत आपलं लेकर आहे.
ट्रम्प की बात कर रहा हूँ, की बात कर रहा हूँ, आप ही लोग का नाम दिया है चौधरी
डॉल्बी नाही काय?
नाही, डॉल्बी नाही ना.
डॉल्बी बिल्बी नाही, डीजे नाही, बंद आहे.
बंदी, परमिशनच नाही दिली त्याला.
हाँ, कोई और हमारे देश के चौधरी की तो बात ही नहीं हो रही सर।
पोरांचं काय ऐकता, पहिल्यापासून आपली परंपरा आलेली.
तो मैं ये कह रहा हूँ, अब जैसे जो खबरें आ रही हैं छन छन के,
चांगली गोष्ट.
येऊ का रघु मामा?
एक खबर ये भी आई कि चार बार उन्होंने मोदी से बातचीत
धन्यवाद.
आता कुठं जायचं बाहेर?
करने का प्रयास किया, प्रधानमंत्री।